कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं.
आज सतीश उर्फ खोके भोसलेला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं, काय झाले?
सर, न्यायालयाने सतीश भोसले यांना चौदा दिवसाची कस्टडी, न्यायालयीन कस्टडी दिलेली आहे आणि आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवरती आणि न्यायालयावरती पूर्ण विश्वास आहे. सतीश भोकले भोसले हे लवकरात लवकर निश्चित सुटतील, त्यांची जामीन होईल, त्याच्यात काही वाद नाही. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. सर, आज नाही अटक होऊ शकत त्याच्यामध्ये, कारण ते न्याय त्यांना जेलमधूनच घ्यावं लागेल.
आज सतीश उर्फ खोके भोसलेला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं, काय झाले?
सर, न्यायालयाने सतीश भोसले यांना चौदा दिवसाची कस्टडी, न्यायालयीन कस्टडी दिलेली आहे आणि आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवरती आणि न्यायालयावरती पूर्ण विश्वास आहे. सतीश भोकले भोसले हे लवकरात लवकर निश्चित सुटतील, त्यांची जामीन होईल, त्याच्यात काही वाद नाही. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. सर, आज नाही अटक होऊ शकत त्याच्यामध्ये, कारण ते न्याय त्यांना जेलमधूनच घ्यावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.